मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. माण तालुक्यातील म्हसवड हद्दीतील पर्यंती येथे माय लेकीचा रात्रीच्या सुमारास दोरीने गळा आवळून खून झाल्याची घटना घडल्याने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. संपदाबाई लक्ष्मण नरळे वय पंचाहत्तर आणि नंदुबाई भिकू आटपाडकर वय अठ्ठावन्न असं खून झालेल्या महिलांची नावे आहेत. घटनास्थळावरून मिळालेली सविस्तर माहिती अशी की पर्यंती ती ग्रामपंचायत शेजारी असणाऱ्या संपताबाई लक्ष्मण नरळे वय पंचाहत्तर आणि नंदुबाई भिकू आटपाडकर वय अठ्ठावन्न दोघेही राहणार पर्यंती. या दोघींनी गावामध्ये ग्रामपंचायत शेजारी छोटे किराणा दुकान होते. दुकानाशेजारी असणाऱ्या खोलीत त्या वास्तव्यास होत्या. संपताबाई आणि नंदुबाई आटपाडकर या दोघीही विधवा असून संपताबाई यांना तीन मुली आणि दोन मुले आहेत, तर नंदुबाई आटपाडकर यांना दोन सावत्र मुली आहेत. बुधवार वीस डिसेंबर रोजी रात्र उजाडल्यानंतर सकाळी संपताबाई यांची नात ही आजीला हाक मारत आली असता खोलीतून कोणताही प्रतिसाद मिळाला नाही. यावेळी तिला संपताबाई यांच्या राहत्या खोली शेजारीच असलेल्या किराणा दुकानाचे शटर थोडेसे उघडे दिसले. त्यातून तिने डोकावून पाहिले असता तिच्या आजी आणि आत्या या दोघेही मृतावस्थेत असल्याच्या आढळून आल्याने तिने आरडाओरडा केला. त्यामुळे तिच्या घरचे धावत येऊन त्यांनी सदर घटना पाहिली. याबाबत तिच्या घरच्यांनी पोलीस पाटील यांना याबाबत माहिती दिली. त्यानंतर पोलीस पाटलांनी म्हसवड पोलीस ठाण्यात याबाबतची खबर दिल्यानंतर म्हसवड पोलीस घटनास्थळी दाखल झाले. यानंतर स्थानिक गुन्हे शाखेचेही कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. श्वान पथक, फॉरेन्सिक लॅबची टीम यावेळी उपस्थित होती. खुनाचे कारण अद्याप अस्पष्ट असून या खुनाचा पोलीस शोध घेत आहेत. मान चौफेर न्यूज प्रतिनिधी एकनाथ वाघमोडे, वावरहिरे. आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.